नमस्कार मित्रांनो, Dhananjay Mane या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. Dilip prabhavalkar यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार सिनेमा बारा सप्टेंबरला सर्वत्र प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. दशावतारने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतं. या सिनेमाने जवळपास अठ्ठावीस कोटींहून अधिक कमाई केली आहे. देवभूमी मानल्या जाणाऱ्या कोकणातील राखणदाराच्या भोवती या सिनेमाची संपूर्ण कथा फिरते. दशावतार पाहण्यासाठी जे लोक चित्रपटगृहात जाऊ शकले नाहीत अशा सगळ्या लोकांसाठी आपण एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. हा चित्रपट आता घरबसल्या टीव्हीवर पाहता येणार आहे. या सिनेमाचा वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर केव्हा व कधी असेल जाणून घेऊयात. कोकणच्या लाल मातीतील कला आणि कलेवर जीवापाड प्रेम करणाऱ्या एका निष्ठावंत कलाकाराचा अवतार या दशावतार सिनेमाच्या निमित्ताने प्रेक्षकांना पाहायला मिळाला. वयाच्या ऐंशीव्या वर्षी ज्येष्ठ अभिनेते Dilip prabhavalkar यांनी या सिनेमात बाबुली मिस्त्रीची भूमिका साकारली आहे. कोकणात जवळपास दोन महिने या सिनेमाचं शूटिंग सुरू होतं. संपूर्ण चित्रपटामध्ये अप्रतिम सिनेमॅटोग्राफीची जादू सिनेप्रेमींना अनुभवायला मिळाली. आता दशावतारचा वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर येत्या एकवीस डिसेंबरला होणार आहे. आता घरात गाजणार आणि गरजणार मराठी चित्रपटसृष्टीचा राखणदार दशावतार असं कॅप्शन देत झी मराठीने ही पोस्ट शेअर केली आहे. एकवीस डिसेंबरला संध्याकाळी सात वाजता दशावतार सिनेमा प्रेक्षकांना झी मराठीवर पाहता येईल. दशावतार टेलिव्हिजनवर केव्हा पाहायला मिळेल याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. अखेर वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियरची घोषणा झाल्यावर चाहत्यांनी या पोस्टवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. आम्ही खूपच उत्सुक आहोत अशा प्रतिक्रिया या पोस्टवर प्रेक्षकांनी दिल्या आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.